कवितेचे शीर्षक बाई. कवयित्री क्षितिजा पिंपळे. धुनी भांडी झाडू पोछा सुटत नाही बाईला, रविवार असतो सर्वांसाठी सुट्टी नसे आईला. किती करते करतच राहते संपत नाही तिचे काम, हवा असतो पण मिळेना क्षणभर तिच्या जीवास आराम. भांडी घासून पालथी मारली दुसऱ्यांदा ती पुन्हा भरली. दोरीवरचे कपडे काढले पुन्हा दुसरे दोरीवर पडले. लादी एकदा पुसून झाली पुन्हा त्यावर धूळही आली. संध्याकाळ होण्याआधी पुन्हा मग झाडलोट केली. विचारचक्र सारखे चालू दोन्ही वेळेला काय बाई करू? सुचत नसते काही जेव्हा खिचडी भात बनतो तेव्हा. आवरासावर करून झाली तीही मग जरा पहुडली. कंबर मान पाठदुखीतून आता जरा उसंत मिळाली. पाठ टेकताच लागतो डोळा, बाहेरच राहतो पिठाचा गोळा. गजर होण्याआधी ती उठते म्हणून सर्वांना वेळेत भेटते. चहा नाश्ता सर्वांना देते स्वतः मात्र तशीच राहते. उपाशी नको कुणी जायला म्हणून तिची धडपड सारी. तिने काही खाल्लं का कुणी कधी ना विचारी. प्रत्येक घराला जशी हवी असते आई, त्या आईच्या मनालाही हवं असतं काही. पण तिचं कुणीच ऐकत नाही, सांगायचं बोलायचं असते तिलाही, पण संधीच कुणी देत नाही. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.